यंदाच्या यूपीएससी परीक्षेमध्ये मराठी पताका चांगलाच फडकलाय. सांगलीच्या विवेक शिंदेने ऑल इंडिया त्र्याण्णवी रँक मिळवून घवघवीत यश प्राप्त केलंय. सांगली जिल्ह्यातील बेनापूर या छोट्याशा खेडेगावातला हा सामान्य पोरगा आता कलेक्टर होणार आहे. विवेकने मिळवलेल्या यशाचं संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये कौतुक केलं जात आहे. घाम गाळला, त्याला पैसे पुरवले, ज्याच्यासाठी कष्ट केले तो पोरगा कलेक्टर झाल्याचं सुख विवेक शिंदेच्या वडिलांच्या चेहऱ्यावर आहे. परिस्थितीमुळे त्यांना शिक्षण आणि गाव सोडावं लागलं होतं. आता पोरगं यूपीएससी पास झाल्याने ते काहीसे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
गरीब परिस्थिती असताना मी गावी माझं शिक्षण कमी झालं. शिक्षण कमी झाल्यानंतर एक मला त्या टायमालाच असा अनुभव आला की बाबा, आपल्याला एज्युकेशन पाहिजे, पण ते मला माझ्या परिस्थितीमुळे होत आलं नाही. त्यामुळे मला परिस्थितीच्या अनुरूप मला गाव सोडावं लागलं आणि त्याचा तीच प्रेरणा घेऊन मुलाला मी सांगितलं की याला अशाच अधिकाऱ्याला मी भेटलो तर त्याचं बघितल्यानंतर एक आम्हाला प्रेरणा झाली की पोरगं मला हे शिबिरात घालवायचं आहे, या I S या I P S करायचं आहे. तीच आम्ही त्याला टार्गेट दिलं आणि दहा वर्ष पहिलं की आम्ही त्याला टार्गेट दिलं, त्यानं ते आज आमचं स्वप्न पूर्ण करून दाखवलं.
बेनापूर या छोट्याशा खेड्यात लहानपणी विवेकने ज्या शाळेत शिक्षण घेतलं त्या शाळेतही त्याच्या यशानंतर जल्लोष करण्यात आला आहे. तेथील शिक्षकांनी देखील त्यांच्या भावना व्यक्त केल्या.
अतिशय ध्येयानं पहिल्यापासूनच अगदी आपला अभ्यास, आपली शिस्त आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं राहणीमान आणि पहिल्यापासून मी I S आणि I P S बनणारच हे असणारं स्वप्न या व्यक्तिमत्वाचं. त्याचबरोबर आर टी शिंदे साहेब, माजी महसूल उपायुक्त पुणे, हे सुद्धा आमचे नातेवाईक असल्यामुळं त्यांचंही मार्गदर्शन या विवेक कृष्णराव शिंदे यांना चांगल्या पद्धतीनं लाभलं आणि काल यांचं झालं साकार एक अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वप्न साकार झालं.
कोणतीही गोष्ट अंतिम नसते. आयुष्य प्रत्येकाला संधी देतं, फक्त प्रयत्नांमध्ये सातत्य असायला हवं, हे विवेक शिंदेने पुन्हा एकदा सिद्ध केलं. कलेक्टर होण्यापर्यंतचा प्रवास कसा होता आणि यूपीएससी करत असलेल्या पोरांनी काय करायला हवं याबद्दल विवेकने मोलाचा सल्ला दिला आहे.
मला ह्या जर्नीची प्रेरणा ही माझ्या वडिलांकडून, माझ्या चुलत्यांकडून मिळाली. माझ्या वडिलांनी I G Shrikant Jadhav sir जे हरियाणामध्ये आहेत त्यांना बघून त्यांना मला भेटवलं आणि त्यांच्या कार्यातून मला प्रेरणा दिली. त्यानंतर आमचा भाग हा दुष्काळी, ह्या भागात वाढत असताना मी इथले कुशवाहा सर म्हणून जिल्हाधिकारी होते, त्यांनी इथं बंधाऱ्याचे काम असतील किंवा वॉटरशेड मॅनेजमेंट असेल ह्यासाठी भरपूर काम केलं. मग ते ज्यावेळेस मोठा होतो तो हे सगळं बघत असताना खूप प्रेरणा मिळाली आणि आपल्याला पण असं काहीतरी करायला संधी मिळावी ह्यासाठी प्रयत्न केला. आणि जे आता नवीन लोक ह्या जर्नीत येत आहेत त्यांना माझं एकच ॲडवाईस असेल की तुम्ही सिलेबस कम्प्लिशनवरती फोकस करा, P Y Q extensive coverage करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्मविश्वास ठेवा. तुम्ही जी मेहनत करता त्याला तुम्हाला फळ नक्कीच मिळेल. ही प्रोसेस ही बर्डन नाही तर एक एन्जॉय करून प्रोसेस काढा तुम्ही, नक्कीच तुम्हाला पण यश प्राप्त होईल.